नमस्कार मित्रांनो, मी अर्चना, मराठी ज्ञान या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इंग्रजीमधील स्वर, त्यांचे शब्द वाचन. तर इंग्रजीमधील स्वर आपले आहेत A E I O U हे स्वर आहेत. तर त्यातील आपण पहिला पाहणार आहोत एचा ॲ आवाजावाले शब्द वाचन, आपण त्याचा सराव करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला आपण पाहूया शब्द. B A T bat, bat means bat. C A T cat, cat means मांजर. P A N pan, pan means तवा. M A T mat, mat means चटई. S A T sat, sat means बसला. J A M jam means मुरंबा. F A T fat, fat means लठ्ठ. R A N ran, ran means धावला. T A P tap, tap means नळ. B A G bag, bag means पिशवी. M A N man, man means माणूस. S A D sad, sad means दुःखी. H A T hat, hat means टोपी. R A T rat, rat means उंदीर. F A N fan, fan means पंखा. M A P map, map means नकाशा. C A P cap, cap means टोपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.